19 ते 25 मे दरम्यान नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. तसेच मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा सल्ला देण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अरबी समुद्रामध्ये कर्नाटक किनारपट्टीजवळ गुरुवारी 22 मे रोजी कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. या प्रभावामुळे राज्यात आज म्हणजे सोमवारपासून पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. कोकण घाट परिसरामध्ये पावसाचा जोर अधिक असू शकतो. महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर बुधवारी आणि गुरुवारी 22 ते 45 किलोमीटर ताशी वेगाने वारे वाहू शकतात. या वाऱ्यांचा वेग 45 किलोमीटर प्रति तास एवढा होऊ शकतो. तसेच अनेक ठिकाणी धरण साठ्यामध्ये देखील वाढ होऊ शकते. तलावात सुद्धा पाणी येऊ शकते. तसेच वाड्या नाल्यांना देखील पाणी येण्याची शक्यता या काळामध्ये आहे. हा पाऊस जे दुपारनंतर सक्रिय होईल आणि संध्याकाळी सुद्धा या पावसाचे स्वरूप जोरदार असेल. तसेच आजचा हवामान जाणून घेण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. आज हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार 7 जिल्ह्यांना जोरदार अवकाळी पावसाचा विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह ऑरेंज अलर्ट देण्यात आला. तसेच 4 जिल्ह्यांना आज हलक्या स्वरूपाच्या पावसाचा वादळी वाऱ्याचा अंदाज देण्यात आला. तसेच उर्वरित महाराष्ट्रांना येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. त्यातीलच जिल्ह्यांची नावे आपण पाहून घेऊ. तर नांदेड, हिंगोली, जळगाव आणि नंदुरबार या 4 जिल्ह्यांना आज तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह देण्यात आला. त्याचबरोबर गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, सोलापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर आणि धुळे या जिल्ह्यांना आज वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तसेच काही ठिकाणी जोरदार पावसाचा विजांच्या कडकडाटासह अंदाज देण्यात आला. त्याचबरोबर धाराशिव, बीड, अहिल्यानगर, नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना आज मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज तसेच काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह खूप जोरदार वादळी वाऱ्यांसह पावसाचा अंदाज देण्यात आला. त्याचबरोबर या पाऊस काळामध्ये मोठ्या प्रमाणात विजांचा कडकडाट होत असल्यामुळे काही ठिकाणी जीवितहानी होते, काही ठिकाणी झाडं पडतात. त्यामुळं नागरिकांनी वेळ असतानाच घरी जावं किंवा घराच्या बाहेर पडू नयेत आणि जनावरं कोठेही झाडाखाली विजेच्या खांबापाशी बांधू नयेत. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.